Dharavi पुनर्विकासाच्या समर्थनार्थ पारंपरिक होळी धारावीमध्ये पाहायला मिळाली. धारावी कोळीवाड्यातील पारंपरिक होळीसोबतच धारावी पुनर्विकासाची पालखी सुद्धा काढण्यात आलेली आहे. यामध्ये पुनर्विकास मार्गी लागावा यासाठी दिगंबर नाईक यांनी खास कोकणी गाऱ्हाणं गायलेलं आहे. खासदार राहुल शेवाळे यांच्या हस्ते होळीचं दहन करण्यात आलेलं आहे.
सन्माननीय
की थोडक्यात वडाची साल पिंपळाक लागो, पिंपळाची साल वडा, काय नक्की इकडे तुम्ही केलं?
हा, नाही ते माझं मत काय, वडाची साल पिंपळाक लागते किंवा पिंपळाची साल वडाक लागते किंवा अख्ख्या वडाक काय तर लागते, पण कोणाची ओढाताण न होता धारावीचो पुनर्विकास होऊन दे, एवढी एकच इच्छा.
धारावीची होळी ही शंभर वर्ष परंपरा असलेली आणि एक वेगळा सांस्कृतिक वारसा धारावीच्या होळीला आहे. आणि ह्या होळीच्या चरणी, होलिका मातेच्या चरणी आम्ही आता हीच प्रार्थना करतो की धारावीचा पुनर्विकास व्हावा आणि धारावीकरांचं जे अंधारमय जीवन आहे त्यामध्ये एक प्रकाश, त्यांचं जीवन प्रकाशमय व्हावं आणि एक विकासाचं पर्व त्यांच्या जीवनात चालू व्हावं, हे होलिका मातेच्या आणि श्री गणेशाच्या चरणी प्रार्थना करतो. आपण बघा, पालखीत श्री गणेशाची मूर्ती आणि घराचं पण एक प्रतिकृती आहे. त्यामुळे हे आमच्या सर्वांच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं आमचं एक आराध्य दैवत पण आहे आणि आमचं स्वप्न पण त्यामध्ये आहे.
सर्व मान्यवरांना विनंती करेल की आपण सर्वांनी इथे विराजमान व्हावं, बसून घ्यावं आणि पालखीवाल्यांनी पालखी घेऊन यायची आहे. लाडू.